पल्लवीताई, तुम्ही आझाद मैदान या ठिकाणी आलेले आहात. आपण या ठिकाणी यवतमाळवरून अनेक महिलांसह, अंगणवाडी महिलांसह या ठिकाणी आपण आलेला आहात. आपली काय मागणी आहे शासनाला?
गेल्या 23 सप्टेंबर पासून तर आज 25 तारखेपर्यंत बेमुदत संप होता. आज आमचं अंगणवाडी आणि सेविका आणि मदतनीस यांचं जेल भरो आंदोलन मुंबई या ठिकाणी हजारो आणि लाखोच्या संख्येने आंदोलन करण्यात येत आहे. आमच्या मागण्या आहेत, सरकारला या जागा करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे, आम्हाला किमान वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, एकमेकी रक्कम मिळाली पाहिजे मदतनीसांना, सेविकांना, आणि वेतन श्रेणी सोबत आम्हाला निवृत्ती वेतन हवी आहे. यासाठी की अंगणवाडी सेविका, राज्य शासनाने कोणताही प्रकल्प, कोणतंही काही आणलं तर अंगणवाडी सेविका पहिल्यांदा दिसतात, पण जेव्हा अंगणवाडी सेविकांना काही देता वेळी सरकारला जाग येत नाही. वेळोवेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दिशाभूल करून त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम करते. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्य सरकारने, ह्या युती सरकारने लाडली बहीण योजना ही अंगणवाडी सेविकांच्या भरोशावर सोपवली होती. तन मनाने आणि खुशीने अंगणवाडी सेविकेने प्रामाणिक काम केले. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही त्यांना 1500 द्या, 3000 द्या, पण ज्या अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे काम करतात त्या अंगणवाडी सेविकाला तुम्ही का नाराज करता? येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही आम्हाला आमचं किमान वेतन श्रेणी किंवा आम्हाला मानधन वाढवू देणार नाही तर नक्कीच आम्ही हा आमचं आंदोलन चालूच ठेवणार आहे. येत्या इलेक्शनमध्ये आम्ही यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ह्या अंगणवाडी सेविका ताबडतोब असे निर्णय द्यावे. या ठिकाणी आम्ही मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही बेमुदत संप चालूच ठेवणार आहोत.
धन्यवाद पल्लवीताई.